नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. नेहमी आपण डोसा खाण्यासाठी हॉटेलमध्ये किंवा बाहेर जातो, तर आज आपण घरच्या घरीच बाहेरसारखाच म्हणजेच हॉटेलमध्ये जसा बनतो तसाच मसाला डोसा घरच्या घरी बनवणार आहोत. तर यामध्ये मी तुम्हाला चटणी कशी बनवायची आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची ती पण हॉटेल स्टाईल हे पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी आपण तांदूळ भिजत टाकणार आहोत. तर त्यासाठी या ग्लासने मी तीन ग्लास तांदूळ घेणार आहे. तर इथं मी रेशनचं तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही कुठलेही जाड तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तर तीन ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे रेशनचा. आता आपण जसं इडलीला वेगवेगळं भिजत टाकतो डाळ आणि तांदूळ, पण डोशासाठी तसं आपल्याला करायचं नाही आहे, तर एकत्रच आपण भिजत घातलं तरी देखील चालतं. तर इथं मी एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर ना त्याच ग्लासने पाव ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्याच ग्लासने पाव ग्लास पोहे घ्यायचे आहेत. पोह्यामुळे रंग सुंदर येतो डोशासाठी डोशाला, त्यामुळे पोहे वापरायचे आहेत. एक चमचा इथे मेथीदाणे घेतलेले आहेत आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे पण रंग सुंदर येतो डोशाला आणि छान कुरकुरीत होतात. तर दोन ते तीन पाण्याने अगदी छान डाळ तांदूळ मी अगदी मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हे आपल्याला साधारणपणे सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. तर इथं सात ते आठ तास झालेले आहेत. पाहू शकता अगदी छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे तांदूळ आणि मस्त असा भिजलेला आहे. डाळ देखील छान भिजली आणि तांदूळ देखील छान भिजलेला आहे. आता आपण हे वाटून घेणार आहोत. तर त्याआधी वरचं जे काही पाणी आहे ते मी काढून टाकणार आहे आणि इथे मी पीठ जे आहे ते वाटून फर्मेंट करण्यासाठी डब्यामध्ये ठेवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक स्टीलचा डबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये पीठ आपण फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता पीठ वाटून घेऊयात. तर मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडंसं इथे तांदूळ आणि डाळीचं मिश्रण घेते आणि छान असं त्याला बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आणि या डब्यामध्ये आता हे ओतायचं आहे आणि याच पद्धतीने मी सर्व वाटून घेतलेलं आहे छान असं. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या डब्यापेक्षाही कमी आहे पीठ. आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता झाकण लावून आपण फर्मेंट होण्यासाठी साधारणपणे एक आठ ते दहा तास ठेवायचा आहे. तोपर्यंत आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. तर इथं मी एक मोठी कढई घेतली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडली की मग जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फुललं की काही पानं कढीपत्त्याची टाकायची आहेत. आणि इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर हॉटेलमध्ये शक्यतो जी भाजी भाजी बनवली जाते त्यात उभा चिरलेला कांदाच वापरला जातो, तर त्यामुळे आपण इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला अगदी छान मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे.
तर इथं मी तीन चमचे हरभऱ्याची डाळ अर्धा तास अगदी कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, तर त्यामुळे डाळ छान मऊ भिजलेली आहे. अर्ध्या तासामध्ये छान भिजते ही डाळ. तर अगदी कडकडीत गरम पाण्यामध्ये किंवा उकळत्या गरम पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती अर्धा तास भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे थोडा वेळ जास्त असेल तर तुम्ही दोन ते तीन तास देखील ही डाळ भिजवून घेऊ शकता. आता यात एक एक मसाले टाकूयात. तर इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकायचं आहे अर्धा चमचा. डाळ पण आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे. आता इथं हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. तर साधारण एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर इथं भाजी मी थोडीशी जास्त प्रमाणात करते आहे, तर त्यामुळे इथे मी एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. तर इथं मी जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने एक ते दीड चमचा मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडीशी कमी टाकली तरी पण चालेल. आता याला झाकण लावून दोन ते तीन मिनटं छान एकदम मंद गॅसवर वाफ काढायची, म्हणजे कांदा छो जो आहे तो छान असा मऊ शिजला जाईल. तर कांदा अगदी मस्त असा मऊ शिजलेला आहे. तर इथं मी बटाटे घेतलेले आहेत, साधारण सात ते आठ बटाटे मी छान उकडून छोट्या छोट्या आकारात कट करून घेतलेले आहे या पद्धतीने. आता हे बटाटे आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तर बटाटे जे आहेत ते अगदी छोट्या छोट्या आकारात कट करायचे आहेत, कारण आपल्याला इथे भाजी जी आहे ती अगदी छान अशी थोडीशी पेस्ट सारखी करायची आहे. फोडी फोडी जास्त मोठ्या ठेवायच्या नाही आहेत. तर याला छान मी आता मिक्स करून घेते. बटाटा छान मिक्स झाला की यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा हे आपल्याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला छान मिक्स केलेलं आहे. तर बटाटा पण आपला अगदी मस्त झालेला आहे. जसा हॉटेलमध्ये होतो तसाच हा बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. झाकण लावून दोन मिनटं वाफ काढायची आहे. तर दोन मिनटानंतर मस्त वाफ काढलेली आहे आणि अगदी मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता चटणी पाहूयात. तर चटणीसाठी इथे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. यामध्ये एक ओला नारळ फोडून घेतला होता, त्याचा इथे खोबरं घेतलेलं आहे मी. आता यामध्ये पाव वाटी हर इथे फुटाण्याची डाळ टाकलेली आहे, ती पण छान वाटून घेतली आहे. सुरुवातीला आपल्याला दोन्ही एकत्र वाटायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पुन्हा बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर इथं एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिर जिरं टाकायचं आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे.
आता हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान वाटून घेतलेलं आहे. यात अगदी छोटासा तुकडा चिंच टाकलेला आहे आणि छान वाटून घेतलेला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊयात. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये एक चमचा तेल छान गरम केलं होतं, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकलेली आहे. अगदी मस्त अशी खमंग फोडणी आपल्याला या चटणीवर ओतायची आहे. मस्त इथं आपली ओल्या नारळाची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता पीठ पाहूयात. तर इथं मी डबा आता उघडतीये. तर पीठ जे आहे ते आपलं अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ जे आहे ते छान असं फर्मेंट होतं. पाहू शकता जाळी अगदी मस्त पडलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे याला आणि एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलं होतं जेवढं मला हवं आहे तेवढं, आणि त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं होतं. आणि छान असा इथं आता डोसा जो आहे तो आपल्याला पसरवून घ्यायचा आहे या पद्धतीने. मस्त असा मी पातळ असा डोसा केलेला आहे. वरची बाजू जी आहे ती थोडीशी सुकली गेली की त्यावर आपल्याला बटाट्याची भाजी थोडीशी पसरवून घ्यायची आहे या पद्धतीने. जसा हॉटेलमध्ये आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये डोसा सर्व केला जातो त्याच पद्धतीने आज मी हा डोसा बनवते. व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर ना इथं तूप टाकायचं आहे. मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेल किंवा बटर काहीही वापरू शकता. भरपूर असं तूप वापरलेलं आहे. आता छान मी हा डोसा जो आहे तो मस्त क्रिस्पी करून घेतलेला आहे आणि आता आपण तो फोल्ड करणार आहोत. तर या पद्धतीने मी त्याला छान असं त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघूच शकता मस्त असा फोल्ड होतोय. कुरकुरीतपणा पण खूप छान आलेला आहे या डोशाला. खूप मस्त कुरकुरीत होतो हा डोसा. छान असा फोल्ड करून घेतलेला आहे. जर घरीच आपल्याला अगदी छान असा हॉटेलसारखा मसाला डोसा बनवता येत असेल तर कशाला हॉटेलमध्ये जायचं. तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मस्त असा डोसा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.